Hello guys, welcome to B.R. MORE VLOGS. आणि आजच्या व्लॉगमध्ये आम्ही जातोय varangaon factory म्हणजे सोनूंच्या मामाच्या घरी आणि माझ्या माम सासऱ्यांच्या घरी, because आम्हाला त्यांनी बाहेर काढायला बोलवलं आहे. ही प्रथा असते अशी, एखादी व्यक्ती मेली म्हणजे आपल्या नातेसंबंधातली, तर मग आपलेच जवळचे नातेवाईक आपल्याला जेवणासाठी बोलवतात आणि कपडेसुद्धा घेतात. सो तसंच आहे आज आणि आम्ही जात आहोत varangaon फॅक्टरीला. सो अजून माझी कामं सर्व आवरायची बाकी आहे. ती कामं आवरल्यावर आम्ही रेडी वगैरे होऊ आणि मग जाऊ. आणि मग मी तुम्हाला दाखवते की दिवसभरामध्ये काय काय होतं आहे. तर आता अजून आमची किट्टी झोपलेली आहे, सो तोपर्यंत सर्व कामं आवरावे लागतील.
तर मी घरातील बाकीची कामं पटापटा आवरून घेतली आणि नंतर हे कपडे सुकू टाकायचे राहून गेलेले होते. सो ते काम मी करून लगेच मग तयारीला लागणार आहे, कारण आधीच खूप उशीर झालेला आहे आणि आता आम्हाला लवकरच निघायचं आहे varangaon फॅक्टरीला जायला. आणि इकडे यांच्या झोपा अजून बाकी होत्या काका पुतण्यांच्या. सो मस्त आराम करत होते हे, तोपर्यंत आपण तयारी करूया.
सो रेडी व्हायसाठी मी ही साडी चूज केली आहे, ही साडी घालणार आहे मी. आणि आमच्या किट्टीसाठी हा ड्रेस, आणि आमची किट्टू त्या ड्रेसवर हे बूट घालणार आहे मस्तवाले, ज्याच्यावरून साऊंड निघतो. आणि सोनूचं काहीच ठरलेलं नसतं कपड्यांचं, त्यांना विचारलं कोणते कपडे घालताय, काही पण चालेल असं असतं. सो ते घालतील काही पण, आपण मस्त चूज केलेलं आहे तेच घालूया. आणि माझ्या सासू ही वाली साडी घालणार आहे. आम्ही रेडी झालेलो आहोत. किट्टू, किट्टू इकडे बघ, म्याव. किट्टू, पापा टाटा. काहीच नाही, जा मग.
आणि इकडे काहीतरी डिस्कशन चालू होतं आणि आमची किटी मस्त्या करत होती.
चला चला
चला निघा.
चलो.
काहीच घेणार नाही ना कपडे गिपडे काही?
नाही, मी घेते ना किट्टूचा
कपडे
चलो.
डायपर.
पाहिजे घेऊ का?
हा,
आई वडील आणि त्याची बायको, पोरगा काही नाही अजून.
काहीतरी गोष्टी चालू आहे,
नाही का? नवीन लग्न झालंय का? आई वडील चांगलं आहे बघा,
आमचा ब्लॉग चालू आहे. चला मग
आपल्यावालेच आहे.
चलो भैया चलो, चलो भैया चलो, फॅक्टरी में चलो.
फॅक्टरी चला, पप्पाच्या मामाच्या घरी.
आणि मी इथं कन्फ्यूज होती की चप्पल घालायची की सँडल. सो मी सँडल निवडली आणि मी सँडल घालते आता.
बस गेलं तर आज बघ बाबा एक पाणी टाकत.
गेटला कुलूप लावलं.
किटू स्टाईल में रहने का,
अरे एक बूट पडला.
हिची स्टाईलच आहे ते, एक बूट राहू द्यायचं,
स्टाईल में रहने का.
एक बुट्या
एक बोट
एक बटू.
आहे, एक बुट्या.
चला लवकर लवकर.
चला चला. बुर्र.
किटू कुठं जायचं आहे?
बुरका बच्चा
ऊन तपलेलं आहे.
बुरकी बच्ची. आमची शिजुका.
शिजुकाला दाखवू का? ही शिजुका आहे. मागरीबच पोरग लद्दंग पाहून आलं.
ते आता पाहिजे बरं व्हिडिओ.
हा पाहू द्या, त्यासाठीच म्हणते मी. किट्टू काय चालू आहे तुला? दादा आले का दाखव.
पॉम पॉम इकडे बघ, पॉम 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 पॉम.
हा कुत्रा आहे जो आमच्या वॉल कंपाऊंडमध्ये नाजूस करतो, शी करून ठेवतो. हा अत्यंत अर्गल कुत्रा आहे. म्याव.
अरे आता अरे थोडी पिशवी अशी घेशील.
आज बेटा एकदम अबे
किट्टू
सो आम्ही घरून निघालो आता varangaon factory जायला आणि आमची किट्टी तिच्या पप्पासोबत पुढे बसली आहे
चला बुर चला बुरकी बोर.
काय म्हणत तो?
जास्त एन्जॉय करण्यासाठी.
बच्चा आलो माझा बच्चा किटा.
हमारी बात है
तर आपण कुठे चालले बेटा?
गावाला.
बुर्र. कुठे चालले आपण? मन बुर मन बुर. टाटा कर, टाटा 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 टाटा.
हँग होतो ते कॅमेरा पहिला.
इकडे बघ, टाटा.
ते गाडी.
हा.
काय सांगू सोनू तुला माझं नाव.
मुरुडला रस्ता नको
अजून अजून 8 एक दिवसांनी मारले पाहिजे.
आणि ही आली varangaon factory. नाही, नंतर येईल. सो फायनली आम्ही आता पोचलेलो आहोत.
जय भीम.
इथं सर्व आमचा वेट करत होते बाहेर. सो आम्ही बाहेरच एकमेकांना भेटून घेतलं आणि आता आम्ही घरात जाऊया.
काय भाऊ बंद केलं का माहिती? नाही, बंद करतो ना आता. भरला की आलो कुठे बरं मी.
कुणाल, कुणालराव, हॅलो.
हॅलो.
आल्या आल्या आमच्या मॅडमला भूक लागली होती, सो मी तिला जेवू घालत होती. तर किटीचं जेवण झाल्यावर सर्व जेंट्स बसलेले होते जेवणाला, छोटे मोठे जेंट्स. <laughs> त्यानंतर मी घराला झाडू मारला आणि आता आम्ही बाया जेवणाला बसणार होतो.
आता तुला सगळेच काय चांगलं वाटत.
आणि किट्टी तिच्या आजी आजोबासोबत खेळत होती.
काहीच नाही, काहीच नाही. मग आपल्याला सांगितलं कशाला काढते का मग?
आणि त्यानंतर आम्ही बाया जेवणाला बसलो आणि इथं काकूला हसू येत होता. <laughs>
चिंग दबा दम दम. इथं चिंग दबा, चिंग दबा दम दम.
बाय. सो तिथं घराबाहेर हे विकायला आलं होतं. आता मला याचं नाव माहीत नाही काय आहे, पण त्याची टेस्ट एक नंबर होती. सो आम्ही खूप सारं घेऊन घेतलं.
अरे खातात.
एक एक हात लावता खालून, हात लाव खालून.
कैसन बा?
बढिया.
आयच मस्त आली आता.
आणि त्यानंतर मी किट्टीला दाखवायला घेऊन आली होती फाफडा, असं नाव आहे त्याचं, मला नंतर माहिती पडलं.
चिट्टा तोंड.
सो मी आता त्याची टेस्ट घेते की ते कसं लागतंय आणि खूप मस्त लागत होतं ते.
कैसन बा?
बढिया. काय म्हणता काय याला? थांब द्या, थांब द्या, थांब.
काय माहिती.
रुखो बा. खाओ बा.
मामी. झालं.
आणि खाता खाता असं झालं की फॅन सुरू होता आणि ते जे विकत घेतलेलं होतं त्याच्यामध्ये तिखट होतं, ते उडून माझ्या डोळ्यात गेलं आणि असं झालं मग.
तुमची नाक लागली. डोळ्यात गेलं ते पंख्याच्या याच्याने उडून तिखट.
त्यानंतर सोनू त्यांच्या बाबांना घेऊन कुठंतरी जात होते कामानिमित्त.
कुठं कुठं आपला कुठं
सो इथं हर्षल आणि माझ्या गप्पा चालू होत्या आणि आमचे जेवण वगैरे आटपले होते.
वाईट दिवस आले, वाईट दिवस.
सो मी भांडे घासता घासता गप्पा मारत होती.
गाणं म्हणा. मेरी बाई नहीं आई.
मीच बाई आहे कामावाली, सो बाईनी त्याचा खर्च मी करून घेते. शेवपुरीवर खुश होते मी.
बजेटवाले आहे. है की? चला धुवा पटपटा, पिक्चर पाहणार मग.
आणि त्यानंतर आम्ही सर्वांचा निरोप घेतला आणि घरी जायला निघालो.
चला बाय बाय. बाय बाय बाबा. बाबा बाय बाय करा. टाटा. मामी कुठे गेले? मामी पाजावर व्हिडिओ. नाही नाही.
Bye bye. Tata. Kitu. हो हो. चलो.